नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागील चार भाग आपण ब्रह्मसत्य जगन्मिथ्या हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय घेतलेला आहे. आत्तापर्यंत हे चार भाग ऐकल्यानंतर बऱ्याच गोष्टींचा उलगडा झाला असेल आणि नव्याने प्रश्नाची निर्मितीही झाली असेल. हा विषय समजून घेतल्याखेरीज गत्यंतर नाही असं सद्गुरू म्हणतात, परंतु समजायला अवघड जातो, कारण देह, विचार, मन म्हणजे ज्याला हे बॉडी माइंड कॉम्प्लेक्स म्हणतात, ह्याला एखादी गोष्ट बघितल्याशिवाय समाधान होत नाही, त्याचा अनुभव घेतल्याशिवाय समाधान होत नाही. पण मी जो अनुभवणारा साक्षी म्हणून आहे तो देह नाही, तो फक्त साक्षी स्वरूपात आहे. तर मग तो कसा असेल म्हणून लगेच मन, विचार त्याला हुडकायचा प्रयत्न करतं आणि तो काही सापडत नाही. आपण म्हणतो मी विचार केला पण मला काय कळत नाही आहे, अनुभवणारा साक्षी कुठं आहे तो, जाऊन दे, आपण आहे तसं राहूया. पण मग आहे तसं राहूया ह्याचा अर्थ मी देह आहे असं म्हटल्यासारखं झालं. मग मी देह आहे म्हटलं की जीवनामध्ये सगळ्या गोष्टी आल्या. आपल्याला उपनिषद हे सांगण्याचा प्रयत्न करतायत, देहाला मी म्हटलं की सारा प्रपंच आला, परंतु देहाचा मी साक्षी आहे की मग एकदम शांतता आहे, सुख शांती समाधान फक्त तिथंच आहे असं म्हणतात. आपल्याला तरी सुखशांती समाधान मिळवायचं आहे, परंतु देह माध्यमाने मिळत नाही. ह्याचं कारण मन ही जी काही अवस्था आहे ती भौतिक जगात सुख हुडकणं एवढाच त्याचा कारभार असतो. आणि मग कर्म करणं, ऋणानुबंधात अडकणं आणि मग तेच घेऊन पुन्हा जन्माला येणं, मग त्याच्यात कमतरता निर्माण होणं. आपण याच्या अगोदर अनेक विषय घेतलेत की देहाच्या ठिकाणी कमतरता आहे, आपल्याला सुख पाहिजे पण आपण बाहेरील वस्तू विषयात सुख हुडकतोय. देह सुखी आहे का असा आपण कधीच विचार करत नाही. कमतरता देहाच्या ठिकाणी आहे. सुख म्हणजे काय, त्याची परिभाषा काय, ह्याचा कधीच शोध लागत नाही. ह्याचं कारण देह माध्यम जो स्वतःला मी म्हणतोय ती अवस्थाच मुळामध्ये प्रतिबिंबित आहे असं म्हटलंय. ती स्वतः परिपूर्ण नाही आहे, ती अस्तित्वात आलेली म्हणजे ऑब्जेक्टिव्ह आहे देह. सब्जेक्ट काय आहे? मी अनुभवणारा साक्षी, जो खरा मी आहे, जो निर्गुण निराकारी आहे, तो ऑब्जेक्ट नाही आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा आकार नाही आहे, परंतु अस्तित्व म्हणून आहे. सगळ्याचं मूळ त्याच्यात आहे. तो अस्तित्व स्वरूप आहे, ज्ञान स्वरूप आहे, आनंद स्वरूप आहे असं त्याचं वर्णन आहे. म्हणजे सगळ्याचं मूळ एखाद्या वस्तूचं किंवा व्यक्तीचं अस्तित्व नाही, एखाद्या विषयाचं ज्ञान नाही, एखाद्या विषयातला आनंद नाही, तर आनंद इटसेल्फ, ज्ञान इटसेल्फ म्हणून ज्ञान म्हणून जे काही आहे ना ते तो आहे. वस्तू विषयातलं ज्ञान बुद्धीला होत असतं, ते मानवी मेंदूला होत असतं.
परंतु ज्ञान म्हणून जे काही आहे ना ते ब्रह्म आहे. आनंद म्हणून जे काही आहे ते ब्रह्म आहे आणि अस्तित्व म्हणून जे काही आहे ते ब्रह्म आहे. अस्तित्वात देह आलेला आहे, सारं जग आलेलं आहे. ज्ञान जगात भरपूर आहे, परंतु ज्ञान स्वतः एक ज्ञान म्हणून जे काही आहे ना ते ब्रह्म आहे. मग आता ही अवस्था अनुभवायची कशी? त्याच्याकरता काहीतरी उपाय असेल. मग आपल्याला सद्गुरू जी ओंकार साधना सांगतात त्याच्या मागचा उद्देशच हा असतो. आता ते ओंकार आणि ह्या सगळ्या विषयाचं काय संबंध आहे ते आपण आज या भागामध्ये समजून घेणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे विश्वाच्या उत्पत्तीचं कारण ओंकार आहे. ओंकारातूनच विश्वाची निर्मिती झाली असं आपण ऐकलं असतं, परंतु हे नक्की काय आहे आणि ते कसं त्याचं स्वरूप आहे? तर मग उपनिषदांमध्ये छान वर्णन केलेलं आहे ह्याचं. आपण म्हणतो की अ उ म. आपण ओंकाराचा उच्चार कसा करतो? अ उ म, पण म हे अनुस्वारित आहे आणि एक ओंकार झाल्यानंतर दुसऱ्या ओंकारामध्ये पॉज आहे. मग आता हे सगळं काय आहे समजून घेऊया. तर अ म्हणजे काय आहे? आता उपनिषदात सांगितल्याप्रमाणे सांगतो बरं का. अ म्हणजे काय आहे? त्याला विराट म्हटलं आहे, म्हणजे स्थूल जग जे काय आपल्या दृष्टीस पडतं आहे त्याला अ म्हटलेलं आहे. उ म्हणजे काय? त्याला हिरण्यगर्भ म्हटलं आहे, म्हणजे सूक्ष्म जग, सूक्ष्म देह. आणि म म्हणजे ईश्वर, विश्वविधाता. असं हे व्यक्त झालेल्या प्रकृतीचं वर्णन आहे. अ उ म, उत्पत्ती स्थिती लय, ब्रह्मा विष्णू महेश, जागृती स्वप्न सुषुप्ती, सगळ्याचं वर्णन ह्याच्यातच सामावलेलं आहे. मग ही व्यक्त झालेली प्रकृती ज्याला मिथ्या म्हटलेलं आहे, जे तात्पुरतं निर्माण झालेलं आहे म्हटलेलं आहे, परंतु मग ते सत्य ब्रह्म जे कायमस्वरूपी अस्तित्वात असलेलं ते कुठं आहे? तर ते म्हणतात ओंकार म्हटल्यानंतर जो पॉज येतो, वंदनीय दादाने सुद्धा हाच पॉईंट घेतलेला आहे की जो मध्ये पॉज आहे ना तिथं ब्रह्म ही अवस्था आहे, तिथं त्या शक्तीची धारणा होती, तिथं आपल्याला ज्ञान होतं. आपली जी खरी अवस्था आहे त्याला आत्मा आत्मा म्हणतो, साक्षी म्हणतो, ती अवस्था आहे ती. म्हणजे व्यक्त झालेली अवस्था ओंकार स्वरूप आहे, परंतु आपला शोध ओंकार म्हटल्याशिवाय लागत नाही.
म्हणून ओंकाराला सगळ्यात जास्ती महत्त्व दिलेलं आहे आपल्या शास्त्रामध्ये. आपले सगळे सद्गुरू जे काय आत्तापर्यंत मोठमोठे ग्रंथ लिहिले गेले त्याच्या सगळ्यामध्ये ओंकाराला खूप महत्त्व दिलं आहे. ह्या साऱ्या विश्वाची उत्पत्तीच ओंकारातून झाली आहे असं वर्णन आहे. पण ओंकार म्हटल्यानंतरचा जो पॉज आहे तिथं ब्रह्म ही अवस्था आहे असं उपनिषदात सांगितलं आहे. खूप समजून घेण्यासारखा विषय आहे हा. म्हणून ओंकार नीट म्हणावा, कारण तो निनाद आहे. तो आपण जसा आपल्याला ओंकार म्हणायची प्रॅक्टिस होत जाईल, साधनेची जसजशी आपल्याला प्रॅक्टिस होत जाते तशी ओंकार म्हणताना नकळतपणे ओंकार आपणहून म्हटला गेल्याचा अनुभव येतो की तिथंच आहे तो एक पॉईंट की जिथं ब्रह्म ही अवस्था आहे, त्याचा अनुभव घेता येतो. जसं हे योगी असतात ते ध्यान लावून बसतात. ध्यानामध्ये एका अशा निर्विचार अवस्थेमध्ये गेल्यानंतर एक अशी अवस्था त्यांना अनुभवायला मिळते, नकळतपणे तिथंच ते निर्वात अशी एक पोकळी की जिथं फक्त अस्तित्व म्हणून आहे, तेच ब्रह्म आहे. तिथं अतिशय समाधान, आनंद जे काय परिपूर्ण म्हणून आहे त्याचा अनुभव तिथं येतो. जसं भक्तिमार्गातील आपल्या इष्टदेवतेशी सलोखता ज्या वेळेला निर्माण होतो, एकरूपता ज्या वेळेला निर्माण होती, त्यावेळी नकळतपणे तो भक्त त्या देवाशी एकरूप होऊन जातो. आणि एकरूपता म्हणजे तिथंच पूर्णत्व आहे, कारण सारं विश्व हे ब्रह्म या अवस्थेतूनच व्यक्त झालं आहे. व्यक्त झालेल्या प्रकृतीमध्ये प्रत्येक कणाकणामध्ये ती ब्रह्म अवस्था आहे. फक्त ती विखुरली गेल्यामुळे मूळ अवस्था काय आहे ही कळत नाही. म्हणून वंदनीय दादा नेहमी म्हणायचे, जगातला तुम्ही कुठलाही विषय घ्या, त्या विषयाच्या माध्यमातून मूळ विषयाकडे जाता येतं. ते सुरुवातीला लक्षात यायचं नाही, ते असं का म्हणाले, कारण मूळ विषय काय, ब्रह्मच आहे. ब्रह्म या विषयातूनच साऱ्या ह्या नानाविध विषयाची निर्मिती झाली आहे. म्हणजे सगळ्याचं मूळ ब्रह्मच आहे. म्हणून जगातला तुम्ही कुठलाही विषय घ्या, मूळ विषय ब्रह्मच आहे, तिकडं जाता येतं. पण त्याच्याकरता खूप गोष्टींची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देहाची पोषकता, देहाचं बॅलन्सिंग म्हणतात. आपल्याला माहिती आहे 19 माध्यमांनी देहयुक्त आहे. पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, पंचप्राणकोश, बुद्धी, मन, चित्त, अहंकार. 5 तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. 3 गुण आहेत, रज, तम आणि सत्व. ह्या सगळ्याचं बॅलन्सिंग परफेक्ट झालं तर नकळतपणे ब्रह्म ह्या अवस्थेची ट्युनिंग होतं. आणि ते ट्युनिंग करण्याकरता ओंकार हा आपल्याला मदत करतो. आणि सहजपणे स्थूलदेह, सूक्ष्मदेह आणि कारणदेह हे कसे वेगवेगळे आहेत ह्याचं आकलन व्हायला लागतं, किंबहुना त्याचा अनुभव प्रत्यक्षात ब्रह्म या अवस्थेचा अनुभव घेता येत नाही, कारण ते आपणच असतो. अनुभव घ्यायला एखादा ऑब्जेक्ट लागतो, तो ऑब्जेक्ट नाही आहे, तो सब्जेक्ट आहे, तोच आपण आहोत.
त्यामुळे तो ऑब्जेक्टिव्ह डोळ्याला काहीतरी दिसलं, बघायला काहीतरी मिळालं, गार वाटलं, गरम वाटलं, असलं काही नसतं. ते आपणच आहोत ह्याचा बोध होतो. परंतु सद्गुरू काय म्हणतात की आत्ता मनुष्य जन्म जो झालेला आहे त्याचं कारण मूळ अवस्थेशी एकरूप होणं हा विषय त्याच्या ठिकाणी प्रधान नाही आहे. गतजन्मातलं शिल्लक राहिलेलं कर्म, ऋणानुबंध, जे काय पातक प्रमाद असतील ते सगळे विषय घेऊन जन्म झालेला असल्यामुळे ते विषय संपवणं ह्या प्रक्रियेमध्ये मनुष्य जगत असतो. इच्छा, वासना, कर्म जे काही आहे, भौतिक जगाला खरं मानून जगताना एखादी गोष्ट मिळवायची आहे, ती अपूर्ण राहिली, असा अपूर्ण राहिलेला विषय घेऊन जन्माला येणं ही जी काही प्रवृत्ती आहे ना, ती प्रवृत्ती माणसाला मूळ अवस्थेकडे घेऊन जाऊ देत नाही. त्यामुळे मूळ अवस्था ही सत्य असून आणि ती आपणच असून आणि ती सहज असून मनुष्य त्याला पारखा झालेला आहे असं सद्गुरू सांगतात. खूप समजून घेण्यासारखं आहे. आणि मग आपल्याला वाईटही वाटायला लागतं की असे कसे काय आपण, त्यालाच माया म्हटलेलं आहे. त्या मायाजाळात आपण असं काही अडकून जातो, हे बुद्धी मन जे जे काय आहे ना आपल्याला या संसार चक्रात असं काही अडकवतं आणि असं काही आपल्याकडून कर्म होतं, मग ऋणानुबंधाची निर्मिती होती आणि ते सगळं घेऊन कडबोळ पुन्हा जन्माला येतो आपण आणि पुन्हा तेच करायचं. मग एखादी अपूर्ण इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आयुष्यभर, किंवा नव्याने विषय निर्माण करायचे, ते सगळे गोळा केलेले घेऊन परत जायचं आणि पुन्हा यायचं. परंतु सत्य काय आहे? आनंद पाहिजे वाटतोय, परंतु आनंद नक्की कुठं आहे? सुख शांती समाधान पाहिजे वाटतं, परंतु ते नक्की कुठं आहे? तुझं आहे तुझं पाशी, परंतु जागा चुकलाशी, त्यालाच प्राप्तस्य प्राप्त म्हटलंय. आपल्याला एखाद्याने आपलं नाव विचारलं तर माझं नाव अमुक अमुक आहे आपण सांगतो, परंतु जो जो मी म्हणतो तो कुणाला म्हणतोय याचा जर का विचार करायचं ठरवलं तर अनेक गोष्टींचे उलगडे होत जातात. मी नक्की कुणाला मी म्हणतोय? या देहाला. आता नुसता नुसता हात लावला तर आपल्याला लक्षात येतं की आपण पहिल्यांदा वर काय आहे, आपणच शर्ट घातलेला आहे, आतमध्ये काय त्वचा आहे, त्याच्यामध्ये काय हाडं, मांस, रक्त, पेशी सगळं आहेत. मग तो मी आहे का? या देहाच्या ठिकाणी किती इंद्रिय आहेत, त्यापैकी मी नक्की कोण, मी कुणाला मी म्हणतोय? अरे होय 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 असं आपलं लक्षात यायला लागतं. मग कुणा नाही नाही मी मनाला मी म्हणतोय. मनाला मी म्हणतोय, कुठलं मन? सकाळचं, दुपारचं का संध्याकाळचं? लहानपणचं, तारुण्यावस्थेतलं का वार्धक्यावस्थेतलं? कुठल्या अवस्थेच्या मनाला एका दिवसात आपण हजारो विचार करत असतो, त्यापैकी कुठल्या विचाराला मी म्हणतोय आपल्याला कळतच नाही, सांगताच येत नाही. आपण सरसकट या देहाला मी म्हणत असतो, पण तो मी म्हणजे नक्की कोण? एक काहीतरी वस्तू पाहिजे ना. जसं आपण म्हणतो हा हा काय, हा शर्ट आहे म्हणतो आपण, हा हा माईक आहे म्हणतो. मग तसं मी म्हणून कशाला म्हणतोय आपण? मी म्हणून नक्की कोण आहे सांगताच येत नाही.
परंतु मी म्हणून काहीतरी आत असल्याखेरीज मी हा शब्द येणार नाही असं सद्गुरू म्हणतात. आणि ते खूप समजून घेण्यासाठी तिथंच ती गुरुकिल्ली आहे. आता शोध घ्यायचा, मी कोणाला म्हणतोय? मग ह्या देहाच्या ठिकाणी असलेले जे काय भरपूर आपल्यामध्ये इंद्रिय आहेत त्यापैकी कोणाला मी म्हणतोय? नाही, ती माझी आहेत, ह्या देहाची आहेत. मग देहाची आहेत, मग त्याच्यात मी कोण आहे? जसं आपण पंचकोश विवेक, म्हणजे हे जे काय पाच कोश आहेत, म्हणजे माझ्या अनुभवात जे काही आहे ते मी नाही, अशा पद्धतीनं जर का आपण आपला शोध लावायचं ठरवलं तर नक्की आपला शोध लागतो असं सद्गुरू सांगतात. या स्थूल देहाचा मी अनुभव घेतोय म्हणून तो मी नाही, कारण माझ्या अनुभवात माझा देह आहे. माझा पाय हललेला मला कळतोय, हात हललेला कळतोय, पोटात भूक लागलेली कळतीये, छातीची धडधड कळतीये. पहिला झाला अन्नमय कोश, त्याच्यानंतर येतो प्राणमय कोश, म्हणजे आपला श्वास. आपला श्वाससुद्धा आपल्याला कळत असतो. आता सध्या आपण भरभर वॉकिंगला जाऊन आलो किंवा जॉगिंग करून आलो तर श्वास भरभर भरभर होत असतो, शांत बसल्या असताना कमी असतो, त्याचाही आपण अनुभव घेत असतो. माझ्या अनुभवात माझा श्वास आहे ह्याचा अर्थ मी श्वास नाही. जसा हा स्थूल देह नाही तसा श्वास पण नाही. त्याच्यानंतर आहे मनोमय कोश. आपल्या मनात काय चालू आहे आपल्याला कळत असतं. कुठले कुठले विचार येत आहेत, सारखे विचार बदलत आहेत. माझ्या अनुभवात विचार आहेत ह्याचा अर्थ मी मन नाही. मग आहे विज्ञानमय, म्हणजे आपल्याला ज्ञान होत असतं भौतिक जगातील विषयाचं. आता आपण ऐकतोय, समजून घेतोय, हे एक प्रकारचं ज्ञान आहे. एखादी गोष्ट बघत असतो, ती वस्तू काय आहे हे आपल्याला कळणं, त्याचं ज्ञान होणं. आपण टीव्हीवर वेगवेगळ्या बातम्या बघत असतो, वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान करून घेत असतो. ते काय ज्ञान करून घेतलं हे आपल्याला कळतं. ह्याचा अर्थ तो कळणारा कोणीतरी वेगळा आहे आणि ज्ञान हे वेगळं आहे. म्हणजे माझ्या अनुभवातच मला झालेलं ज्ञान आहे ह्याचा अर्थ मी ज्ञान नाही. आणि मग आहे आनंद. एखादी गोष्ट मनासारखी झाल्यानंतर आपल्याला आनंद होतो आणि आनंद झालेलाही आपल्याला कळतो, कारण आपण आनंदाचाही अनुभव घेत असतो. मग ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात इथं. मग मी कोण आहे? मग मी कोण आहे? ह्या सगळ्याला म्हणजे पंचकोश विवेक म्हणून जे काही उपनिषदात एक्सप्लेनेशन आहे, ह्या पाचही कोशांचा अनुभवता मी अनुभवणारा साक्षी आहे. तोच तर आत्मा आहे, तेच ब्रह्म आहे. त्याला काही पाहिजे का? त्याला काही नको आहे. कुणाला काय पाहिजे? मनाला पाहिजे, बुद्धीला पाहिजे. मन हे जगाकडे आकर्षित होत असतं, म्हणून त्याप्रमाणे देह कार्य करत असतो. भौतिक जग हे जे काय ज्याचा आपल्याला अनुभव आपण देहमाध्यमाने घेत असतो, त्या जगात मायारूपी अनेक गोष्टी असतात की जेणेकरून त्याचा मोह होतो आणि ते मन ते घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातच त्याचं आयुष्य संपून जातं, ना की आयुष्य जन्मही. कारण पुन्हा तेच मन जन्म घ्यायला प्रवृत्त करतं, तेच विषय असतात. मग ह्याच्यामध्ये नक्की आपण कोण आहोत? आपण या सगळ्याचा अनुभवता साक्षी आहोत.
तो साक्षी कधीपासून आहे? विश्वाच्या उत्पत्तीपासून. ज्या वेळेला म्हणे विश्वाची निर्मिती पण झाली नव्हती तेव्हापासून ते ब्रह्म अवस्था आहेच आहे. तेव्हापासून आपण असेच आहोत, फक्त साक्षी म्हणून. देह येतो, जीवन जगतो, जातो, पुन्हा नव्याने देह येतो, जीवन जगतो, जातो, पुन्हा नव्याने. हे सगळं कायमस्वरूपी चालू असतं आणि त्याचे आपण साक्षी असतो. समजायला जरासं अवघड जातं, परंतु आपण शांतपणे विचार केला, माझ्यात साक्षी कोण आहे ह्या विचाराशी, त्या अवस्थेशी स्थिर राहण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला त्या गोष्टी समजू शकतात. पण त्याच्याकरता साधनेची नितांत गरज असते. सद्गुरू कृपा, नामस्मरण, सद्गुरू जी काही आपल्याला साधना देतात त्यांच्या मागं त्यांचा उद्देश हाच असतो की आपल्यासमोर आलेला जो भक्त आहे तो अज्ञानी आहे, त्याला तो स्वतः कोण आहे हे माहिती नाही आहे, तर त्याला त्याची ओळख करून द्यायची आहे. तर त्याच्याकरता काहीतरी साधन द्यायला पाहिजे. आता ओळख होत नाही आहे ह्याचा अर्थ काहीतरी कमतरता आहे देहाच्या ठिकाणी, त्यांना नेमकं माहिती असतं. ते म्हणतात ये तुला साधना शिकवतो. आपल्याला सुख पाहिजे असतं. सद्गुरूंना आपण म्हणतो मला सुखी करावं, माझ्या जीवनात खूप अडीअडचणी आहेत, दुःख आहे. परंतु सुख म्हणजे काय आणि दुःख म्हणजे काय हेच आपल्याला माहिती नसतं. मग सद्गुरू म्हणतात ये तुला काहीतरी एक साधन देतो. ते जी काही साधनं आपल्याला देतात ती आपण करायला लागल्यानंतर आपल्या देहात बदल व्हायला लागतो, म्हणजे आंतरिक अवस्थेमध्ये. आणि जी काही 19 माध्यमं सांगितली ती नकळतपणे सुसंगत व्हायला लागतात आणि मग आतला प्रवास चालू होतो. आतला प्रवास म्हणजेच आपण स्वतः नक्की कोण आहोत, who am I. आणि नकळतपणे आपलीच ही इंद्रिय जी बाह्यांगी जगाचा अनुभव घेऊन तिथं काहीतरी मिळवायचा प्रयत्न करतायत, ती अंतरंगी आतमध्ये ते वळतात आणि त्याचं सूक्ष्म स्वरूप जे आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला आंतरिक जे काही सत्य आहे त्याचा प्रवास सुरू होतो. असा हा सगळा विषय आहे. हे सगळं समजून घेण्याकरता वेदांत उपनिषद ही खूप महत्त्वाचं पॉइंटरचं काम करतात. जसं आपण समजून घेतलं की वेकिंग, ड्रीमिंग, डीप स्लीप म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती ह्या तीन अवस्था, ह्याच्या पलीकडे असलेली चौथी अवस्था म्हणजे तुर्या, तीच आपण आहोत. कारण आपण गाढ झोपही अनुभवत असतो, स्वप्नही अनुभवत असतो आणि ही जागृत अवस्थाही अनुभवत असतो. म्हणजे अनुभवणारा कोणीतरी वेगळा आहे आणि तोच आपण आहोत. पंचकोश विवेक म्हणजे 5 शीट्स, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय, ह्या पाचही कोशांचा आपण अनुभव घेत असतो, कारण आपण अनुभवणारे साक्षी आहोत. दृग्दृश्य विवेक म्हणजे दृष्टा आणि दृश्य, आपण हे सगळे विषय थोडे थोडे समजून घेतोय, पण ही काही उपनिषदं जी आहेत ते आपल्याला नेमकं आणि अचूक, ज्याला पॉइंटिंग करणं म्हणतात, नेमकं आणि अचूक आपण नक्की कोण आहोत ह्याचा शोध लागावा म्हणूनच ही सगळी उपनिषदं आहेत.
तर त्याचेच विषय सोपे करून सांगायचा मी प्रयत्न करतो आहे. तर आपल्या आता लक्षात आलं असेल की ह्याच्यात सत्य काय आहे. ब्रह्मसत्य जगन मिथ्या म्हटलं आहे. मिथ्या म्हणजे हे जग अस्तित्वात नाही असं नसून जे आहे ते सुद्धा ब्रह्मच आहे, कारण ब्रह्म या अवस्थेतूनच ते व्यक्त झालेलं आहे. म्हणून कुठल्याही विषयातून मूळ ब्रह्म या अवस्थेकडे येता येतं, पण त्याच्याकरता हा जो देह आहे हा परिपूर्ण शुद्ध विकसित व्हावा लागतो. त्याच्याकरताच आपल्याला सद्गुरू साधना सूचित करत असतात. आणि मग सत्य आहे ते आपल्याला कळतं. जे प्राप्तस्थ प्राप्त म्हटलंय, जे आहे तेच मिळतं, वेगळं काही मिळत नाही. जे आहे तेच मिळतं, परंतु आत्ता कळत नाही आहे असं सद्गुरू सांगतात. खूप समजून घेण्यासारखं आहे हे. आपल्याला आत्ता कळत नाही की मीच ब्रह्म आहे. अरे असं कसं काय, मी काय ब्रह्म, मी एक सर्वसामान्य मनुष्य, माझं मला जीवन रगड झालं आहे, जीवनात किती समस्या आहेत असं आपण म्हणतो. परंतु आत्ता आपण असं म्हणत असताना सुद्धा आपली आंतरिक अवस्था ब्रह्मच आहे. म्हणून ते म्हणतात प्राप्तस्य प्राप्त. निवृत्तीस्थ निवृत्ती म्हणजे काय, जे नाही आहे ते दूर करणं, त्याला निवृत्त करायचं आहे. अशा स्वरूपात ही उपनिषदं सगळी पॉइंटिंग करणारी आहेत आपल्या मूळ अवस्थेकडे. ती मूळ अवस्थेपर्यंत आपल्या सगळ्यांना जाता यावं अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.